राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
पुणे जिल्ह्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन येथील चार गुन्हे उघडकीस करून आठ लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत आळेफाटा पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजताचे सुमारास आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील आळेफाटा एस टी स्टँडवर फिर्यादी विजय मंजाभाऊ आवटी, राहणार तुर्भे, नवी मुंबई हे आळेफाटा एस टी स्टँड येथून मुंबई येथे जाण्यासाठी अहमदनगर ते कल्याण या एस टीमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरून नेल्याबाबत आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना तांत्रिक तपासावरून तसेच गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली माहिती मिळवून सदर आरोपी हे चारचाकी वाहनातून येऊन एस टी स्टँड परिसरातील गर्दी करून प्रवासी हे एस टी बसमध्ये चढताना सोन्याचे दागिने गळ्यातून कट करीत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार सदर वाहनाचा नंबर प्राप्त करून सदर आरोपीचे नाव व पत्ता गोपनीय बातमीदारामार्फत हस्तगत करून त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून ते चोरीच्या उद्देशाने एकत्र बाहेर पडले असता त्यांच्या पाडळशिंगी टोलनाका, जिल्हा बीड येथे वाहनासह आरोपी रामेश्वर अंबादास जाधव, राहणार शिरापूर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, विकास शिवाजी गायकवाड, राहणार दहिटणा बुद्रुक, तालुका सांगवी, जिल्हा जालना, आकाश अशोक जाधव, राहणार सलगरा बुद्रुक, तालुका लातूर, जिल्हा लातूर, दीपक ज्ञानेश्वर जाधव, राहणार शिरापूर धुमाळ, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, सागर संपतराव झेंडे, राहणार अंबिका चौक, जिल्हा बीड, जालिंदर वामन डोकडे, राहणार शिरूर कासार उत्तमनगर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड व आरिफ रेहमान शेख, राहणार मोमीनपुरा, तालुका जिल्हा बीड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यान्वयाशी अनुषंगाने सखोल चौकशी केली असता नमूद आरोपींना आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत खालीलप्रमाणे गुन्हे केले असल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील सोने हे संतोष रमेश जाधव, राहणार गांधीनगर, तालुका जिल्हा बीड यांचे मार्फतीने आरोपी अनन्ना दिगंबर ढेपे, राहणार साळगल्ली, तालुका जिल्हा बीड व आकाश बेंद्रे राहणार बीड यांना विकले असल्याचे सांगितले असून नमूद आरोपीकडून उघडकीस आलेले गुन्हे तसेच सोने जप्त करून सदर आरोपीकडून त्यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेले बोलेरो वाहन क्रमांक एम एच चव्वेचाळीस बी एकाहत्तर सदोतीस तसेच गुन्ह्यातील किमती मुद्देमाल असा एकूण आठ लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्ह्यान्वये तपासाकामी जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही अंकित गोयल सौ पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, माननीय मितेश गट्टे सौ अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, माननीय रवींद्र चौधर साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब जुन्नर विभाग यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री वाय के नलावडे यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पोलीस हवालदार नरेंद्र गायकवाड, पोलीस हवालदार भीमा लोंढे, पोलीस नायक संजय शिंगाडे, पोलीस नायक दुपारगुडे, police Naik Parkhe, police constable Amit Malunje, police constable Naveen Argade, police constable Hanumant Dhoble, police constable Keshav Korde तसेच पोलीस मित्र सचिन पानसरे, रामराजे मुळीक यांनी केली आहे. आळेफाटा पोलीस स्टेशनने आत्तापर्यंत आळेफाटा एस टी स्टँड परिसरातील प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरणारे वेगवेगळ्या टोळीकडून एकूण अठरा गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून जवळपास त्रेपन्न तोळे सोने तसेच पंधरा तोळे चांदीचे दागिने जप्त केलेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.